हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करत आहे मिसळपाव. त्याच्यासाठी आज सामान आणलेलं आहे. पाऊस पडत आहे, मस्तपैकी चमचमीत खाऊ असं वाटतं. मग कांदे, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, आलं आणि मिसळपावचा मसाला आणि ही ताजी घरी भिजवलेली मटकी आहे, विकत नाही आणत मी, घरीच भिजवते. किती छान मोड आलेत बघा. मिसळपाव करणार आहे, या तुम्ही पण खायला.
ना आपण आहे ना मिसळपाव करणार आहे आणि आहे ना सगळ्यांनी या खायला. लाईक आम्ही मिसळपाव करणार आहे.
हा म्हण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कांदा भाजून घ्यायचा. आता मिसळपावसाठी कांदा भाजून घेते मी, थोडासा लालसर होतोपर्यंत. मिसळपाव करण्यासाठी ही मस्तपैकी मी घरी भिजवते मटकी, नेहमीच मी विकत आणत नाही. किती छान मोड आलेत बघा, हे बघा मटकीला. कांदा भाजून घेतला, आता मी टोमॅटो चांगलं भाजून घेते. कांदा भाजून घेतला, आता मी टोमॅटो छानपैकी भाजून घेते. आता कांदा आणि टोमॅटो असं मी भाजून घेतलं. आता मी मिक्सरला लावून घेते कांदा आणि टोमॅटो, लसूण. आता मिसळपाव करण्यासाठी मी हे पातेल्यात पाणी गरम करून ठेवलंय त्याच्यात ओतण्यासाठी. आता मी मसाला टाकून घेते. कढीपत्ता टाकला तर छानपैकी मसाला चांगला परतून घेते, भाजून घेते. आता मी हळद हिंग टाकून घेते, थोडंसं काळं तिखट पण टाकते आणि मसाला टाकते. आता मी मटकी टाकून घेते सगळ्या मसाल्यामध्ये. छान परतला, तेल सुटलं, आता मटकी टाकून घेते. आणि आता गरम पाणी ओतते मी. गरम केले पाणी, आपल्याला जेवढं हवं तेवढं घ्यायचं करून.
आणि चवीनुसार मीठ टाकते. आता याला उकळी येऊन द्यायची आणि पाच दहा मिनिटं जरा शिजून द्यायचं. आता कोथिंबीर टाकली मी, उकळी येऊन द्यायची छान, म्हणजे छान होती भाजी मस्त. भाजी शिजली ना म्हणजे मस्त तरी येते बघा भाजीला. पावसाच्या दिवसात अशी भाजी, मिसळपाव, भजे खाऊ वाटतात का नाही? आमच्या इथं तुकाराम महाराजांची पालखी आली आणि नंतर इथून नऊ किलोमीटर दहा किलोमीटर वेळापूर आहे, तिथं ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली. जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. किती मस्त तरी आली बघा बघा भाजीला, किती छान तरी आली. काल तुकाराम महाराजांची पालखी बघितली ना, इतकं छान वाटतं. वारकरी किती लांबून चालत येते, आमच्या इथं दारातच आली ना तुकाराम महाराज, खरंच अश्रू येतात अहो डोळ्यातून, इतकं छान वाटतं. तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची, सगळ्या संतांच्या पालख्या येतात. किती मस्त कट आलाय बघा भाजीला, मिसळच्या रस्स्याला मस्तच कट आलाय बघा. घरचा मसाला आहे. आता आपण ह्या वाटीत फरसाणा घेऊया. आता आपण मिसळपावची भाजी घेऊया. कांदा टाकूया आपण, कोथिंबीर आणि थोडं मस्तपैकी लिंबू पिळूया. अशी मस्तपैकी डिश मिसळपावची तयार झाली. छानपैकी पावसाळ्यात खाण्यासाठी मिसळपावची डिश कशी वाटली तुम्हाला मिसळपावची डिश? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कुणाला हवे असले तर ना ह्या हंड्यातली छोटी तरी घ्या अशी. आणि तुम्ही पण या खायला सगळे मस्तपैकी पावसाळ्यात.